जुन्नर पंचायत समितीच्या सोळा जागांचं आरक्षण आज अ, सुटलं आणि त्याच्यामध्ये कुठल्या गणामध्ये कोणाला जागा आरक्षित झाली याबाबतचं आज सोडत झाली. यामध्ये पहिला जो गण आहे तो म्हणजे उ- उदापूर. या ठिकाणी अनुसूचित जमातीसाठी हा गट राखीव झालेला आहे. डिंगोरे हा सर्वसाधारण महिलेसाठी आहे. ओतूर हा सर्वसाधारण आहे. धालेवाडीतर्फे हवेली सर्वसाधारण महिला आहे. पिंपळवंडी सर्वसाधारण आहे. आळे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आहे. राजुरी सर्वसाधारण आहे. बेल्हे नागरिकांचा मागास प्रवर्ग आहे. बोरी बुद्रुक सर्वसाधारण आहे. खोडद नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आहे. नारायणगाव अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव झालेला आहे. वारुळवाडी सर्वसाधारण महिला आहे. सावरगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग आहे. कुसूर सर्वसाधारण गट राखीव झालेला आहे. बारो अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव आहे. तांबे अनुसूचित जमाती महिलेसाठी राखीव आहे. आता कुसूर जो सर्वसाधारण गट आहे यामध्ये कुठल्याही प्रवर्गातील माणूस उभा राहू शकतो. तसंच राजुरी जो गट आहे हाही गट सर्वसाधारण आहे, या ठिकाणी सुद्धा कोणीही उभं राहू शकतं. त्याचबरोबर ओतूर जो गण आहे या गणामध्ये सुद्धा सर्वसाधारण कोणीही उभं राहू शकतो. डिंगोरे गण आहे या गणामध्ये सुद्धा कोणीही उभं राहू शकतं. जुन्नर पंचायत समिती सभापती उ- अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव असल्यामुळे जुन्नर पंचायत समितीचं सभापती पद तिकडेच जाऊ शकतं. एकंदरीत आदिवासी भागाचे नेते देवराम लांडे यांच्या विचाराची पंचायत समिती भविष्यकाळामध्ये येऊ शकते. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, जुन्नर.